Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तुम्ही सगळे जर का माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर तुमच्या माहितीसाठी मी travel, vlog, fashion, lifestyle, makeup याच्यावरती व्हिडिओज करते आणि जर का तुम्हाला अशा अशा टॉपिक्सवरती व्हिडिओज बघायला आवडत असेल तर आत्ताच मला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो माझ्या सगळ्या भावांसाठी असणार आहे, कारण की आता rakshabandhan जवळ येत आहे, तर त्यांच्यासाठी खास म्हणजे आपल्या बहिणीला आपल्याला मस्त असं गिफ्ट द्यायचं असतं. तर बऱ्याच जणांना, बऱ्याच माझ्या भावांना सुचत नाही की काय बरं गिफ्ट द्यावं किंवा आपल्या बहिणीला कुठलं गिफ्ट छान आवडेल, कुठल्या गिफ्टने ती खूप हॅपी होईल असा प्रश्न पडलेला असेल. तर खास तुमच्यासाठीच मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही आयडियाज की तुम्ही तुमच्या बहिणीसाठी ह्या ह्या अशा अशा प्रकारचे गिफ्ट त्यांना घेऊ शकता आणि त्यांना ते आवडूसुद्धा शकतील. So let's go. तर खास तुमच्यासाठी मी इथे ट्वेंटी गिफ्टच्या आयडियाज आज तुम्हाला सांगणार आहे, ज्या की तुमच्या बहिणीला एकदम खूप मस्त अशा आवडतील आणि त्या एकदम हॅपी हॅपी होऊन जातील. सो तर सर्वात पहिली आयडिया म्हणजे कस्टमाइज फोटो फ्रेम. तुमचा जर का एखादा फोटो खूप छान आलेला असेल, म्हणजे एकदम मस्त हॅपी मुमेंट्सवाला फोटो असेल जो की सगळ्यांना खूप आवडतो, तुम्हाला दोघांनासुद्धा म्हणजे खूप मस्त असा हिट असा फोटो आलेला आहे, तर त्या फोटोची फ्रेम तुम्ही बनवून घेऊ शकता आणि ती फोटो फ्रेम तुम्ही तुमच्या बहिणीला छान मस्त अशी गिफ्ट करू शकता. Idea number two, lipsticks. तर आता प्रत्येक मुलीला लिपस्टिक खूप आवडतात, तर तुम्ही लिपस्टिकचा कॉम्बो भेटतो, तुम्ही हे सगळं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा सगळ्यावरती शोधू शकता आणि तुमच्याकडे टाईम पण आहे, दहा दिवसात तर हे प्रोडक्ट आपल्या घरी येतातच. सो गिफ्टिंग करून तुम्ही छान मस्त असा लिपस्टिकचा कॉम्बो देऊ शकता, छान लिपस्टिक्स देऊ शकता, बुलेट लिपस्टिक देऊ शकता, लिक्विड लिपस्टिक्स देऊ शकता. तुम्हाला जर का कन्फ्युजन असेल तर मी खाली काही लिपस्टिकच्या लिंक्ससुद्धा देईल, तर त्यावरूनसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. खूप अशा कॉम्बोजसुद्धा येतात की एक पाच सहा लिपस्टिक एकत्र येतात किंवा एक दोन तीन लिपस्टिक एकत्र येतात, तर त्या लिपस्टिकचा कॉम्बो तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता, कारण की प्रत्येक मुलीला लिपस्टिक खूप आवडते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिपस्टिकची शेड चूज करताना रेड, मरून अशा थोड्याशा डार्क टोनच्या लिपस्टिक तुम्ही चूज करू शकता, ज्या की सगळ्या इंडियन स्किन टोन्सला जातात. Idea number three, teddy bear किंवा सॉफ्ट टॉईज. तर आता प्रत्येक मुलीला लहानपणी तर भावली वगैरे आवडतच असतात, पण असं नंतरसुद्धा म्हणजे टीनेजरमध्ये, टीनेजर नंतरसुद्धा सॉफ्ट टॉईज किंवा एखादा टेडी बिअर खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही टेडी बिअरसुद्धा ॲज अ गिफ्ट म्हणून नक्कीच देऊ शकता.
Idea number four, hair clips. तर ॲमेझॉनवरती आहे ना खूप छान अशा मोत्याच्या हेअर क्लिप्स आहेत, त्यांचा सेट पण भेटू शकतो किंवा मग वेगवेगळ्या अशा पण भेटू शकतात. तर त्या क्लिप्स ज्या आहेत ना त्या मला तर फार आवडल्यात, त्यामुळे एखाद्या बहिणीलासुद्धा तुमच्या खूप आवडतील अशा आहेत. अगदी छान मस्त मोतींची अशी त्याला असे डेकॉर केलेल्या क्लिप्स आहेत त्या, त्यामुळे त्या अगदी सुंदर दिसतात. ट्रेडिशनलवरती किंवा वन पीस ड्रेसवरती अशा छान मस्त आपल्याला लावता येतील अशा त्या हेअर क्लिप्स आहेत. सो त्या हेअर क्लिप्सचा सेटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. Idea number five, smart watch किंवा वॉच. तर आता आपल्या सगळ्यांनाच वॉचची तर गरज असतेच, त्यामुळे तुम्ही वॉच किंवा smart watch as a gift म्हणून नक्कीच देऊ शकता. म्हणजे कसं, जेव्हा जेव्हा टाईम बघेल, हां माझ्या भावाने मला हे गिफ्ट दिलेलं आहे हा का, असं आठवेल. आयडिया नंबर सिक्स, हँडबॅग किंवा मग एखादी पर्स देऊ शकता. तर खूप छान छान आणि मस्त मस्त अशा पर्स मार्केटमध्ये तुम्हाला भेटू शकतात, म्हणजे डोंबिवली, दादर इथे, किंवा मग तुम्ही दुसरीकडे कुठे राहत असाल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा या घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती खूप छान छान मस्त मस्त अशा हँडबॅग आहेत, पर्स आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून नक्कीच देऊ शकता. Idea number seven, makeup kit. तर मेकअप किटसुद्धा ही खूप छान आयडिया आहे. खूप मुलींना म्हणजे नाईंटी पर्सेंट मुलींना मेकअप करायला खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही त्यांना मेकअप किट गिफ्ट म्हणून देऊ शकता. थोडीशी वरच्या रेंजला जाईल, म्हणजे आठशे, नऊशे, हजार. तु तुम्ही जर का सेट केलात त्याचा तरीसुद्धा म्हणजे ब्लश, लिपस्टिक, पावडर, ब्रश असं तुम्ही सेटसुद्धा करून देऊ शकता ॲज अ मेकअप किट म्हणून. तर ते गिफ्ट म्हणून एकदम सुपर्ब असं राहील. त्यानंतर तुम्ही नेकलेस सेटसुद्धा देऊ शकता. म्हणजे प्रत्येक मुलीला ज्वेलरी खूप आवडत असते, त्यामुळे ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती खूप छान छान नेकलेस सेट अवेलेबल आहेत. तर त्यापैकी एखादा छान मस्त असा अफोर्डेबल म्हणजे तीनशे, चारशे, पाचशे या रेंजमध्ये सुद्धा खूप छान नेकलेस सेट आहेत, तर ते सुद्धा तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता. त्यानंतरची आयडिया म्हणजे परफ्यूम. आता परफ्यूम तर सगळ्यांनाच आवडतात. छान मस्त असा परफ्यूम जो की अगदी गर्ली असेल, पिंकिश बॉटल असेल त्याची, किंवा मग एक वेगळा काहीतरी कलर असेल, लॅव्हेंडर, पिंक किंवा व्हाईट, किंवा मग असा गर्ली असा परफ्यूम असतो, तो तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून तुमच्या बहिणीला नक्की देऊ शकाल. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा परफ्यूम वास येईल ना तेव्हा हां भावाने काय सॉलिड परफ्यूम घेतला आहे माझ्यासाठी, खूप मस्तच काय आयडिया सुचली असेल त्याला, असा विचार येईल मनात. सो परफ्यूमसुद्धा तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता. Then झुमका. तर आता प्रत्येक मुलीला कुर्तीवरती किंवा स्कर्ट टॉपवरती किंवा ट्रेडिशनलवरती झुमका घालायला खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही झुमकेसुद्धा गिफ्ट म्हणून देऊ शकतात. साधारण दोनशेपर्यंत झुमका तुम्हाला भेटून जाईल.
किंवा तुम्ही ऑनलाईन जरी ऑर्डर केलात तरीसुद्धा दोनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला झुमके भेटून जातात. सो तुम्ही एक दोन झुमके गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता. आणि खरं म्हणायला गेलं ना तर झुमके म्हणजे मुलींच्या अशा जवळचे आहेत, त्यामुळे झुमके हे गिफ्ट म्हणून खूप सुपर्ब राहील. त्यानंतरची आयडिया म्हणजे ब्लूटूथचे पॉड्स. तर आता सध्या तरी आपण सगळेच जे वायरचे जे इयरफोन्स असतात ते वापरणं विसरूनच गेलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही छान मस्त असे ब्लूटूथचे इयर कॉर्ड्स जर का गिफ्ट केलेत तर ते सुद्धा तिला नक्कीच आवडतील. ओके, त्यानंतरची आयडिया म्हणजे ही खूप महत्त्वाचं गिफ्ट आहे जे की बऱ्याच मुलींना पाहिजे असतं आणि ते जर का तुम्ही गिफ्ट म्हणून दिलात ना तर तिला ते खूप आवडेल. ते म्हणजे हेअर ड्रायर किंवा हेअर स्ट्रेटनर. तुम्ही हेअर ड्रायरसुद्धा घेऊ शकता तिच्यासाठी किंवा मग हेअर स्ट्रेटनरसुद्धा घेऊ शकता. कसं आहे, आता सध्या पावसाळा चालू झाला आहे, केस लवकर असे वाळत नाहीत, तर हेअर ड्रायर मुलीला खूप जास्त गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या बहिणीला मस्त असं हेअर ड्रायर किंवा मग हेअर स्ट्रेटनर गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकता. नंतर आत्ताची जी आयडिया आहे ना ती एकदम हटके अशी आयडिया आहे, ते म्हणजे D I Y memory book. तर तुम्हाला जर का डी आय वाय काही करायला आवडत असेल, तुम्ही जर का हाताने छान मस्त असं काहीतरी करू शकत असाल, तुमच्यामध्ये ती कला आहे, तर तुम्ही छान मस्त असं मेमरी बुक तयार करू शकता. काय करायचं, तुमचे जे स्पेशल फोटोज आहेत, एकमेकांसोबतचे छान मस्त हॅपी मुमेंट्सचे जे फोटोज आहेत त्याचं बुक तुम्ही करू शकता. छान असं कार्डबोर्डचं असं थोडंसं डी आय वाय करून ते फोटोज तिथे चिपकवू शकता आणि तिथे त्या हॅपी मुमेंट्स ज्या आहेत त्या जर का तुमच्या लक्षात असतील तर त्या मेमरीज तुम्ही लिहू शकता आणि ते जेव्हा जेव्हा ती बघेल तेव्हा तेव्हा तिला खूप छान मस्त वाटेल. तर हे थोडंसं डी आय वाय आहे, ज्यांना कला करायला खूप आवडते किंवा ज्यांच्यामध्ये कला आहे तर ते हे D I Y memory book नक्की करू शकतात. तर तुम्ही याचा नक्की विचार करा. आणि आता तर तुमच्याकडे टाईमसुद्धा आहे, साधारण पाच ते सहा दिवसात हे बनून जाईल. सो विचार नक्की करा. नंतरची आयडिया म्हणजे मोटिवेशनल बुक. तर मोटिवेशनल बुक किंवा मग कुठलंही नॉलेजचं बुक तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. हां, बऱ्याच जणांना नाही आवडत आता जास्त वाचन करायला, पण ज्यांच्या बहिणीला वाचनाची खूप आवड आहे तुम्ही तुमच्या बहिणीला मोटिवेशनल बुक किंवा मग पॉझिटिव्ह असं बुक असणारं किंवा मग नॉलेजेबल असं बुक गिफ्ट करू शकता. त्यानंतर ही जी आयडिया आहे ती पण एकदम हटके आहे, ते म्हणजे वॉटर बॉटल. तर फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती छान मस्त अशा पॉझिटिव्ह कोट्स लिहिलेल्या वॉटर बॉटल्स भेटतात, जेणेकरून आपण आपलं पाणी लवकर संपवू किंवा ती लेवल झाल्यावर ती पाण्याची लेवल आपण संपवल्यावरती छान मस्त असा कोट लिहिलेला असतो. तर याच्याने काय होईल, तुमची बहीण हायड्रेटेड राहील, हेल्दी राहील. तर त्यासाठी तुम्ही ही वॉटर बॉटल तिला गिफ्ट करू शकता.
नंतरची आयडिया म्हणजे ड्रेस. तर वन पीस किंवा मग जंपसूट किंवा मग एखादा छान सुंदर असा टॉपसुद्धा तुम्ही तिला गिफ्ट देऊ शकता. साईज जी आहे ती काय करायची, हळूच कपाटामधून बघायचं की कुठली साईज आपल्या बहिणीला छान अशी बसू शकते, किंवा मग आपण तुम्ही तुमच्या आईलासुद्धा विचारू शकता की कुठली साईज बसेल. तिला न सांगता गपचूप असं बघायचं की कुठली साईज आपल्या बहिणीला छान मस्त अशी बसेल, तर त्याचा ड्रेस तुम्ही छान असा घेऊ शकता. नंतरची आयडिया म्हणजे ऑर्गनायझर. तर प्रत्येक मुलीला ऑर्गनायझर गरजेचंच असतं, जरी तिला वाटत नसेल तरीसुद्धा, कारण की जेव्हा आपण तिच्या ड्रॉवरमध्ये, तिच्या कपाटामध्ये जातो तेव्हा आपल्याला खरं कळतं, वाव काय ठेवलं आहे माझ्या बहिणीने, वाव ग्रेट आहे ती. म्हणून तुम्ही तिला ऑर्गनायझर गिफ्ट करा, म्हणजे ती थोडंसं ऑर्गनाईज करून ठेवेल. सो ऑर्गनायझर ही सुद्धा खूप छान आणि सुपर्ब अशी आयडिया आहे. तुम्ही तिला ऑर्गनायझर गिफ्ट करू शकता. ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती किंवा दुसऱ्या कुठल्या ॲपवरती तुम्हाला खूप सारे ऑर्गनायझर भेटतील. मग त्यामध्ये ज्वेलरी ऑर्गनायझर्स आहेत, क्लोथिंगचे ऑर्गनायझर्स आहे, लिपस्टिक ऑर्गनायझर्स आहे, मेकअप ऑर्गनायझर्स आहे. खूप सारे ऑर्गनायझर्स तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती भेटून जातील. नंतर काय होईल माहिती आहे, तुमची बहीण तुम्हाला येऊन thank you भावा, तुम्हाला हे ऑर्गनायझर गिफ्ट केलंस, म्हणजे आता माझा जास्त राडा नाही होते असं बोलायला येईल. Mark my words. Then coffee mug. तर ही आयडियासुद्धा खूप छान आहे. म्हणजे आजकाल असं निघालेलं पण आहे की तुम्ही तुम्हाला जो फोटो हवा आहे तो फोटो त्या कॉफी मगवरती असा प्रिंट करू शकता, किंवा मग तुम्हाला जो कुठला फोटो पाहिजे किंवा जे कुठलं लिहिलेलं कोट पाहिजे, मोटिवेशनल कोट, किंवा मग डीमार्टमध्ये तुम्हाला छान मस्त असे कॉफी मग भेटतात, एकदम रॉयल असे वाटणारे असे, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत, ॲमेझॉनवरती आहेत, फ्लिपकार्टवरती आहेत. हे बघा, तुम्हाला जर का काही घ्यायचं आहे तर ते तुम्ही ऑफलाईनसुद्धा घेऊ शकता, किंवा मग आपल्याकडे ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून ऑर्डर करण्यासाठी सध्या टाईमसुद्धा आहे. सो कॉफी मगसुद्धा तुम्ही छान मस्त असा घेऊ शकता. ची आयडिया म्हणजे स्किन केअर किट. तर खूप मुलींना स्किन केअर करायला आवडतं, प्रत्येक मुलीला छान मस्त असा फेसवॉश पाहिजे असतो, तर तुम्ही स्किन केअर किटसुद्धा तुमच्या बहिणीला गिफ्ट देऊ शकता. एम कॅफिनचं एक स्किन केअर किट आहे ज्यामध्ये बॉडी स्क्रब आहे, फेसवॉश आहे, सगळं काही आहे. ते ॲमेझॉनवरती तुम्हाला भेटू शकतं. छान मस्त अफोर्डेबल रेंजमध्ये अंडर थाउजंडमध्ये तुम्हाला ते भेटेल. तर ते स्किन केअर किटसुद्धा तुम्ही तुमच्या बहिणीला गिफ्ट करू शकता. किंवा मग ॲज अ ऑप्शन म्हणून प्लम बॉडी लविंगचं सुद्धा एक स्किन केअर किट आहे, ते सुद्धा खूप छान आहे, व्हॅनिला फ्लेवरचं आहे, खूप मस्त असं त्याचा फ्रेग्रन्स आहे, तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या बहिणीला गिफ्ट देऊ शकता. त्यानंतरची लास्ट अँड बेस्ट आयडिया म्हणजे डायरी. तर खूप मुलींना आपलं दररोजचं रुटीन किंवा आपल्या मनातलं काहीतरी असं सगळं लिहायला खूप आवडतं आणि त्यांना छानशी अशी ॲस्थेटिक वाटणारी किंवा मस्त अशी मोटिवेशनल वाटणारी अशी डायरी हवी असते. तर तुम्ही डायरीसुद्धा तुम्ही तुमच्या बहिणीला गिफ्ट देऊ शकता, तोसुद्धा खूप छान असा ऑप्शन राहील. सो या इथे माझे ट्वेंटी आयडियाज मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता त्यामधलं तुम्हाला जे काही आवडेल, जे काही तुमच्या बजेटमध्ये बसेल ते तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला जर का हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या भावांनो हा व्हिडिओ लाईक करा, कारण की मी खूप हेल्पफुल असा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. मला असं वाटलं की सगळ्याच भावांना असा प्रश्न पडला असेल की rakshabandhan येतं आहे तर काय गिफ्ट द्यावं बरं, तर तुम्हाला थोडीशी मदत म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. सो प्लीज जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि मला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. त्यासोबतच माझा अजून एक चॅनल आहे dhanshris kitchen म्हणून, ज्यावरती मी रेसिपीज अपलोड करते, तर त्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे पॉझिटिव्ह आणि स्टे हॅपी. बाय.